Hindi चित्रपटसृष्टीतून दुःखद बातमी. चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व अभिनेते Manoj kumar यांचे दुःखद निधन. शुक्रवारी सकाळी कोकिळाबेन धीरूभाई अंबानी या रुग्णालयात त्यांनी घेतला अखेरचा श्वास. 87 वर्षाचे Manoj kumar यांचे दुःखद निधन. Manoj kumar यांनी उपकार, संन्यासी, रोटी कपडा और मकान यासारखे अनेक चित्रपटांची निर्मिती केली. Manoj kumar यांचे खरे नाव हरिकिसन गोस्वामी होते. त्यांना भारत कुमार या नावानेही ओळखले जायचे. Manoj kumar यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीसह देशभरात शोककळा पसरली आहे. NB MAX MARATHI परिवारातर्फे Manoj kumar यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आपण पाहत रहा NB MAX MARATHI.